शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना प्रदेश सचिव दिपेश म्हात्रे आज ठाकरे गटात प्रवेश केले आहे. त्यांच्यासोबत त्यांचे बंधू माजी नगरसेवक जयेश म्हात्रे आणि हजारो कार्यकर्ते देखील ठाकरे गटात सामील झाले. दिपेश म्हात्रे हे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे खंदे समर्थक होते. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दिपेश म्हात्रे यांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश केल्याने शिंदे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. दिपेश म्हात्रे हे डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. हा मतदारसंघात भाजपचा बालेकिल्ला असून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे आमदार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून दिपेश म्हात्रे नाराज होते. शिवसेना शिंदे गटाच्या कार्यक्रमात देखील ते अनुपस्थित होते. त्यांनी अनेकदा भाजपचे मंत्री डोंबिवलीचे विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण यांच्यावर टीका केली होती. नुकताच रवींद्र चव्हाण यांच्या विरोधातील बॅनर प्रकरणी म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर दिपेश म्हात्रे शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. अखेर आज हा प्रवेश झाला आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत दिपेश म्हात्रे यांचा ठाकरे गटात प्रवेश झालाय. या घडामोडीनंतर डोंबिवलीतील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता आहे. दिपेश म्हात्रे ठाकरे गटाकडून डोंबिवली विधानसभा निवडणूक लढू शकतात अशी चर्चा जोर धरत आहे. म्हात्रे यांच्या घराबाहेर समर्थकांची मोठी गर्दी झाली आहे. म्हात्रे यांच्यासोबत सहा नगरसेवकांनी देखील ठाकरे गटात प्रवेश केला. दिपेश म्हात्रे हे तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांनी स्थायी समिती सभापती पद भूषवले होते. दोन हजार चौदामध्ये दिपेश म्हात्रे यांनी शिवसेनेकडून डोंबिवली विधानसभा निवडणूक लढवली होती. मात्र त्यांना भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी पराभूत केले होते. शिवसेना फुटीनंतर दिपेश म्हात्रे यांनी एकनाथ शिंदे यांना समर्थन देत शिंदेसोबत राहणे पसंत केले होते. खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी त्यांची जवळीक होती. त्यांचे खंदे समर्थक अशी त्यांची ओळख होती. म्हात्रे डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून निवड निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांची तयारी देखील सुरू आहे.
वागणूक आमच्या बरोबर होती. आम्ही जरी सत्ताधारी पक्षात असलो तरी आम्हाला आमच्यावर केसेस दाखल केले गेले, आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले. हे सगळं अन्यायकारक आणि महाराष्ट्र तोडण्याचं काम जे लोक करतायत त्यांना सोडून आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आम्ही महाराष्ट्र जोडण्याचं काम करणार आहे. याच्या पुढे साहेब, कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक नगरसेवक आहेत यांची इच्छा आहे की आपल्याकडे यावं. माझी आपल्याला विनंती आहे की आम्हाला सगळ्यांना आपण शरण घ्यावं आणि येत्या काळामध्ये आपले आशीर्वाद द्यावे, जेणेकरून आम्ही नागरिकांसाठी आणि पक्ष वाढवण्यासाठी चांगलं काम करू शकू. आपले साहेब खूप खूप आभार मानतो. आपले आपण आम्हाला प्रवेश दिला त्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अनेक जण पुन्हा आपल्या घरात येतात. एक गोष्ट मी म्हणेन चांगली झाली की तुम्हाला एक तुमच्या डोळ्यावरती कापड बांधलं गेलं होतं की इथे काय चाललंय आणि आपल्याला कुठे जायचंय. मी बाळासाहेबांचे विचार सोडले, मी शिवसेना हिंदुत्वापासून दूर नेली, या सगळ्या एका भ्रमाला अनेक जण भुलले आणि त्यांनी त्यांच्या पालख्या वाहिल्या. पण आता तुमच्या सगळ्यांचे डोळे उघडले, तुमच्या लक्षात आले की ही जे काय मध्ये चाललेलं होतं, ज्याच्या ज्याच्या आहारी तुम्ही गेला होतात, हे हिंदुत्व, ही शिवसेना आपली नाही, हे बाळासाहेबांचे विचार नाही. महाराष्ट्र विकणे हा बाळासाहेबांचा विचार कदापि नव्हता आणि कधीच असू शकत नाही. आणि तोच विचार घेऊन मी शिवसेना पुढे नेतोय. आपण जगू ते स्वाभिमानाने जगू, लाचारीपासून जगणार नाही. जे हिंदू हृदय सम्राट आपल्याला सांगत आले की अरे एकच दिवस जगायचं असेल तर ते वाघायचं जगा, शेळीचं जगू नका. अशा अनेक शेळ्या तिकडे शेपट्या हलवत भाजपची गुलामगिरी करतायत. मला आनंद आहे की तुम्हाला तो अनुभव आल्यानंतर तुम्ही परत आलेला आहात. थोडा आधी निर्णय घेतला असता तर ही गुंडगिरी, ही सगळी जुलूमशाही आपण लोकसभेतच गाडून टाकली असती. मला कल्याण कल्याणमधल्या सगळ्या माझ्या शिवसेना धार्जिणी आणि शिवसेना प्रेमी कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा अभिमान आहे की एका बाजूला प्रचंड ताकद, सत्ता, पैसा, झुंडशाही सगळ्या गोष्टी असून सुद्धा आपल्या एका साध्या कार्यकर्तीला जवळपास चार लाख मतं आपल्याला त्यांनी दिली. समोरून मुख्यमंत्र्यांचं काय त्याला म्हणायचं कार्ट उभं होतं. पण एक लक्षात आणखीन घ्यायला पाहिजे की प्रचंड पैसा होता, सगळी यंत्रणा वापरली, साध्या एका शिवसेना कार्यकर्तीला पाडण्यासाठी देशाच्या पंतप्रधानांना तिकडे यावं लागलं. तरी देखील कल्याणकरांनी, म्हणजे हा कल्याणचा मतदारसंघ आहे, कल्याण डोंबिवलीकरांनी जवळपास चार लाख मतं ही आपल्या भगव्याला दिलेली आहेत. आज तुम्ही परत आलेला आहात. मी जे गद्दार ज्यांना म्हणतोय, ज्यांनी सत्तेच्या लोभापायी आपलं चांगलं चाललेलं सरकार पाडलंच नाही, तर शिवसेना जे संपवायला निघाले त्यांना मी कदापि परत घेणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना उमेदवारी तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडंसं एक धाक झपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतोय, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद.
अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते, माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते, तर जे आता तिकडे बसले त्यांना मी देणार नाही. तुमच्यासारखे अनेक कार्यकर्ते हे थोडस एक हात झपटचे असेल किंवा दिशाभूल झाली म्हणून तिकडे गेले असतील, त्यांना मात्र मी परत घेतोय, कारण ही मूळ शिवसेनेची ताकद. अनेक माझे साधे साधे कार्यकर्ते, माझे म्हणजे बाळासाहेबांचे कार्यकर्ते, त्यांना असं काहीतरी एक मोहजाल टाकलं गेलं आणि तिकडे खेचलं गेलं, त्याचे डोळे उघडल्यानंतर ते आता परत येतात. त्या सगळ्यांचं मी शिवसेनेत परत स्वागत करणार आहे, नक्की करणार आहे. पण जे पलीकडे सत्तेच्या लोभासाठी गेले, सत्तेची पदं भोगतायत, आज सुद्धा महामंडळ वगैरेच्या खिरापती वाटप सुरू आहे, अशा गद्दार आणि अशा नालायकांना मी परत घेणार नाही. असो, आज तुम्ही सगळे परत आलेला आहात. कल्याण डोंबिवली हा आपला शिवसेनेचा, हिंदुत्वाचा आणि शिवरायांच्या भगव्याचा बालेकिल्ला आहे. तिथला भगवा ज्यांनी त्याला गद्दारीचा डाग लावला तो डाग पुन्हा धुवून टाका आणि भगव्याचा तेज परत एकदा प्रज्वलित करा मशालीच्या रूपाने. अशी एक तुम्हाला मी आता विनंती नाही, दीपेश, आता ही तुम्हाला शिक्षा आहे, बरोबर नाही? शिक्षा द्यायला पाहिजे ना. बाकीच्यांना मी विनंती करतो, पण दीपेश आणि बाकीच्यांना मी विनंती नाही करणार, मी शिक्षा करणार. जेवढं काम तुम्ही पहिलं करत होता त्याच्या शतपटीने जास्त काम करून पूर्ण कल्याण डोंबिवली हा शिवसेनामय करा. ही एक शिक्षा म्हणा किंवा आपलं कर्तव्य समजा, पण ते येत्या निवडणुकीत करून दाखवा आणि तुम्ही ते दाखवाल हा विश्वास बाळगतो. सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोहन सिंग राठोड आले, मोहन सिंग राठोड आपले.
काय सांगाल, काय भूमिका आहे?
मी आज अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे आणि येत्या काळामध्ये डोंबिवली शहराच्या विकासासाठी आणि पक्षवाढीसाठी मी काम करणार आहे.
घर वापसीची ग- हे का आवश्यकता का वाटली?
घर वापसीची आवश्यकता अशासाठी वाटली की गेल्या दोन वर्षापासून अ, ज्या पक्षामध्ये काम करत होतो तिथे निष्ठेने कुठलाही स्वार्थ न बाळगता आणि कुठल्याही आमिषाला बळी न पडता काम केलं. परंतु भाजपच्या लोकांकडनं जेव्हा आमच्यावर गुन्हे दाखल केले गेले, आमच्या व्यवसायांवरती नोटिसेस काढल्या गेल्या, तेव्हा कुठल्याही प्रकारचा सपोर्ट आम्हाला मिळाला नाही आणि त्याचं अतिशय दुःख मला झालं. आणि ज्यांच्यासाठी आपण सातत्याने काम करतो ते प्रत्येक वेळेस जर आपल्याला सांगत असेल की युती धर्म पाळावा लागेल, तर आमच्यावर गुन्हे दाखल करून आमची प्रतिमा मलिन करण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्यांच्याबरोबर राहणं योग्य ठरणार नाही, म्हणून मी आज हा निर्णय घेतला.
विधानसभा उमेदवारीवरनं आपण हा पक्ष सोडलाय का आणि उद्धव ठाकरे गटाकडून आपल्याला कधी?
नाही, विधानसभा उमेदवारी कोणाला मिळेल हा विषय तर आहेच, परंतु मी माझ्या पक्षाकडे मागणी करत होतो, मी कोणाकडे मागणी करत दुसऱ्या पक्षांकडे मागणी करत नव्हतो आणि मी युतीचा धर्म पाळून युतीचंच काम करत होतो. परंतु माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल केले गेले. माझं संरक्षण भर दौऱ्याच्या द म्हणजे भर दौऱ्यावरनं येताना रस्त्यामध्ये माझा परिवार माझ्याबरोबर असताना, माझ्या फॅमिली बरोबर असताना माझ्या भर रस्त्यामध्ये पोलीस संरक्षण काढून पोलिसांना सांगितलं गेलं की तुम्ही फोटोज पाठवा, संरक्षण सोडलं याचे. अशा पद्धतीने घाणेरडं राजकारण जे दडपशाहीचं राजकारण आहे त्याला कंटाळून आणि कुठेतरी महाराष्ट्र तोडण्याचं जे राजकारण सुरू आहे ते सोडून महाराष्ट्र जोडण्याचं राजकारण करायचा माझा विचार आहे, म्हणून मी आज या पक्षामध्ये प्रवेश केला.
घर नेमक्या कधी सुरू झाल्या आणि या तुमच्या पक्षप्रवेशामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या मो- मोठ्या नेत्यांचा समावेश आहे, तर नेमके ते नेते कोणते आणि कधी सुरुवात झाली?
नाही, असं कुठल्या नेत्याचं नाव घेणं योग्य ठरणार नाही. मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की गेल्या दोन महिन्यापासून विधानसभेची मी तयारी करत होतो, पण ही विधानसभेची तयारी करत असताना काही लोक भाजपचे जे आहेत ते जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करत होते आणि या सगळ्या प्रयत्नामध्ये मला ज्यांच्याकडनं सपोर्टची अपेक्षा होती, ज्यांच्याकडनं पाठिंब्याची अपेक्षा होती, ती ते सपोर्ट मला कुठे मिळालेलं नाही, म्हणून मी माझा निर्णय घेतलेला आहे.
तुमच्यासोबत अजून किती जण
आज माझ्यासोबत सात नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे.
आणि किती जाणार आहेत?
त्याचबरोबर एक्केचाळीस डोंबिवलीतले पदाधिकारी आहेत, एक्केचाळीस पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केलेला आहे आणि पक्षाचं आता प्रवेश करून मी चांगलं काम करण्याचा.